नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून कापसाचे बाजारभाव 7900च्या दरम्यान स्थिर आहेत. बऱ्याच बाजार समितींनी 7900च्या वरी बाजारभाव दिलेला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 51 क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 190 क्विंटल, जास्तीत दर 7875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7840 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आहे 2000 क्विंटल, जास्तीत दर 7975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7340 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल.